हाय हॅलो गाईज, कसे आहात सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड JackJenny या यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि आज मी जात आहे रत्नागिरीला, तर माझा STचा प्रवास असणार आहे. तर तुम्ही बघाच, पुढे मी दाखवणार आहे आज दिवसभर काय काय होतं आहे तेही दाखवणार आहे. आणि मी खूप दिवसानंतर जॅकला भेटणार आहे, तर बघू आणि असेच कंटिन्यू करा, स्किप अजिबात करू नका व्हिडिओ आणि बघत राहा. तर सकाळची कामं माझी सगळी आवरली आहेत आणि मी आता रेडी झाली आहे निघायला. बॅग वगैरे सगळं पॅक झालं आहे. Let's go and let's continue. आली आहे आता, बस पकडेन आणि जाईन, पुढे भेटू. आपला प्रवास चालू झाला आहे. मी खारेपाटणला येऊन पोचले. आपले तिकीट आहे रत्नागिरीपर्यंतची, घेऊ शकता. आणि हे माझं सामान आहे एवढं. आता मी राजापूरला पोचत आहे. राजापूरचं जुनं ब्रिज आणि नवीन ब्रिज आहे. हा राजापूरचा डेपो आहे. आता आपण डेपोत जातोय राजापूरच्या, दाखवते मी तुम्हाला आतून सुद्धा. हा बघा, आता आपली बस एंट्री केली आहे डेपोमध्ये. थोडा वेळ इथे थांबेल आणि मग परत आपला प्रवास सुरू होईल. बऱ्याच बस लागलाय तिकडे. हा असा आहे राजापूर डेपो. आता परत आपला प्रवास चालू झालाय, निघाली आहे राजापूरवरून. भेटू पुढे. इकडे रस्त्याचं अजून काम चालू आहे, लंचामध्ये झालं नाही कंप्लीट, बघू शकता.
आमची एंट्री हातखंब्यावरून रत्नागिरीला झाली आहे. शकताय. रत्नागिरीमध्ये रस्त्याचं काम जोरदार चालू आहे, बघू शकताय तुम्ही. इकडे स्टेडियम आहे, हा समोर दिसतोय तो रत्नागिरीचा. फायनली आपला प्रवास इथे स्टॉप होणार आहे. मी रत्नागिरीमध्ये पोहोचली आहे, आता उतरते ST बघ आणि मला जॅक न्यायला आलाय. रत्नागिरीचं डेपो. आता मी निघालोय घरी जायला. जे काही सामान आहे ते ठेवणार आणि मग परत येणार. आधी आम्ही पंपामध्ये जातोय, पेट्रोल भरू आणि मग जाऊ. तर आता आम्ही आलो आहोत ज्यूस प्यायला. हे आहे ते स्टॉल, ते आम्ही थांबलोय. आता आम्ही पोचलोय भाट्याच्या पुलावर. हा मस्त अथांग पसरलेला समुद्र. इकडे पोलीस स्टेशन आहे. इकडे हा भाट्ये गाव आहे. मी लवकरच रत्नागिरी एक्सप्लोअर करणार आहे. तुम्ही असेच कंटिन्यू राहा. इकडे बीच आहे भाट्याचा, बरीच गर्दी असते. इकडे भाट्ये बीचच्या इथेच जरीविनायक मंदिर आहे. आता सध्या त्याचं काम चालू आहे, म्हणजे कंप्लीट तर होत आलंय. उद्घाटन आहे. असं हे मंदिर बांधले, खूप छान वाटतंय. आलेलो आहोत आम्ही आमच्या इथे, आमच्या रूमच्या इथे. सो इथून आता थोडंसं आत जायचं आहे, मग आम्ही पोहोचलो. फायनली आम्ही आलोय आमच्या रूमवर घरी. हा आमचा नवीन रूम आहे. हो, लवकरच मी आमच्या रूमची होम टूर करेन.
आणि माझ्यासाठी हा कूलर घेतला आहे. Thank you for my new gift. आलेली आहे घरी. होम टूर मी नक्कीच करेन लवकरच, बट आता मी बॅगा वगैरे ठेवून परत जाणार आहे दुकानामध्ये, सलूनमध्ये. तिकडेच मी थांबणार आहे आजचा दिवस आणि मग रात्री आम्ही बाहेरच काहीतरी खाऊन येऊ घरी. ते रत्नागिरीमध्ये रोडचं काम चालू आहे बरंच. मला जेव्हा हातखंब्यावरून एंट्री केली तेव्हा मला वाटलंच नाही की मी रत्नागिरीमध्ये एंटर झाले. मला असं वाटलं की हायवेच आहे. तर रत्नागिरी टू नागपूर हायवे होतो आहे, तर त्याचं अजून बरंच काम चालू आहे.
सो फायनली घरात बसलो आम्ही आत्ता जेवायला. हे बघा जेनी.
भाकरी आणि सुकट खायला या.
हे बघा, जेनीने तिकडून तिच्या इकडून हे सुकट भाजलेलं आणि भाकरी आणली माझ्यासाठी. बघूया आता कसं कसं केलं नाही ते बघूया आणि खाऊया. चला. घेतलेलं नाही की टेन्शन नाही.
हाय, तर मी आलेली आहे सलूनमध्ये. मी वरती लेडीज पार्लरमध्ये बसली आहे, कारण इथे कोणी नसतं कस्टमर वगैरे. तर जॅक खालती आहे जेंट्स पार्लरमध्ये, तो त्याचं काम करतो आहे. मी वरती टाईमपास करत बसली आहे. तर बघू काय होते ते. भूक लागली म्हणून जॅकने बघा काय आणलंय, खूप मस्त गरमागरम. आता मी खाते, आता मी खाणार आहे आणि नंतर तुम्हाला भेटते. आता आम्ही निघालोय घरी जायला, घरी जातोय. भूक तर नाही आहे, त्याच्यामुळे काय खाणार नाहीये मी, असेच घरी जाणार डायरेक्ट. हे हॉटेल आहे जिथे आम्ही थांबलोय. कि हाफ घेणार आहेस? पण सूप वगैरे पिणार नाही, राईस थोडासा खाईन. मला भूक नाही तरी पण हा जबरदस्ती करतोय मला खायला. आम्ही या हॉटेलमध्ये थांबलो आमच्या इथल्या. तर बघू थोडंसं जेवू. पहिले इथे काहीच नव्हतं जेव्हा स्टार्टिंगला आम्ही राहायचो तेव्हा. आता बरंच डेव्हलप झालंय.
हा.
हे हॉटेल विसावा आहे, रोडच्या नजीकच आहे. इथे चायनीज, महाराष्ट्रीयन जेवण, पंजाबी नाश्ता हे सगळं भेटतं. तर एकदा नक्की विजिट करा, टेस्टसुद्धा छान आहे. आम्ही चायनीज मागवले, बघू दाखवेन तुम्हाला. काय म्हणतोस ओय हिरो, काय म्हणतोस?
काय नाही.
खाण्यामध्ये खाण्यामध्ये बिझी आहेस तू.
लागले जरा. कधी येते असं झालंय.
आलेला आहे आपला राईस, सूप यायचं बाकी आहे. बिचाराला जास्त भूक लागली आहे, त्याच्यामुळे मी काय त्याला बोलत नाही, खाऊ देत. आणि इकडे बरेच डॉगी पण आलेत. आलंय सूप आणि खरंच चायनीजची टेस्ट एक नंबर आहे. तुला कसं वाटलं?
सिरियस भरपूर, म्हणजे खरं सांगायचं झालं तर एवढ्या ठिकाणी खाल्लं पण इथलं मला भरपूर आवडलं.
व्ह्युअर्सना काय सांगशील?
नक्की विजिट करा एकदा आणि आनंद घ्या चवीचा.
आणि रोड टचच आहे, जास्त लांब पण नाही. हॉटेल विसावा. कसं आहे सूप? काय आणलंयस?
आईस्क्रीम आहे का?
वा, thank you. जेवल्यानंतर असं थंड काहीतरी खावं, आईस्क्रीम वगैरे, बरोबर ना? ह्याला याची भूक झाली नाही म्हणून याने फ्राईड राईस घेतलाय परत. क्या बात. जरा जेवण जास्त झालंय तर मी चालते जरा आणि जॅक इकडे जेवतोय. हॅलो डॉगी, हा बघा बिचारा बसलाय, बघतोय कोण घालतोय. आलो तर हा शेजारच्यांचा पाहुणा आमच्याकडे आलाय बघा.
काय सांगतोय?